शेअर बाजारातील तेजीचा वारू अजूनही घोडदौड करतोय. आज सकाळी मुंबई शेअर बाजारात सेन्सेक्सनं ऐंशी हजारचा टप्पा पार करून विक्रमी उच्चांक गाठला होता. दिवसभरात सेन्सेक्स पाचशे पंचेचाळीस अंकांनी वाढून एकोणऐंशी हजार नऊशे शहाऐंशीवर बंद झाला, तर निफ्टी एकशे बासष्ट अंकांनी वाढून चोवीस हजार दोनशे शहाऐंशीवर बंद झाला, तर बँक निफ्टी नऊशे एकवीस अंकांनी वाढून त्रेपन्न हजार एकोणनव्वदवर थांबला. शेअर बाजारातील हा चढता आलेख कायम राहिला तर या वर्षाच्या अखेरपर्यंत सेन्सेक्स नव्वद हजारचा टप्पा सहज पार करेल असा अंदाज आहे. आज सकाळी शेअर बाजार सुरू झाला आणि सेन्सेक्सनं तुफान उंची गाठली. सकाळच्या सत्रात सेन्सेक्सनं ऐंशी हजार चौऱ्याहत्तरचा स्तर गाठला होता. दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स पाचशे पंचेचाळीस अंकांनी वाढून एकोणऐंशी हजार नऊशे शहाऐंशीवर बंद झाला, तर निफ्टी एकशे बासष्ट अंकांनी वाढून चोवीस हजार दोनशे शहाऐंशीवर स्थिरावला. Tata consumer product, Kotak Mahindra bank, Adani sports, Axis bank या कंपन्यांचे शेअर्स वधारले, तर टी सी एस आणि टायटन कंपनीसह I T आणि फार्मा क्षेत्रातील शेअर्स घसरले. आजच्या शेअर मार्केटमधील तेजीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत तीन पूर्णांक बत्तीस लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. विशेषतः आज बँक निफ्टीसुद्धा जोरदार वाढला आणि त्रेपन्न हजार एकोणनव्वदवर गेला. या महिन्याच्या अखेरीस केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करू शकतात. त्यानंतर शेअर बाजारात कशा प्रतिक्रिया उमटतात हे बघणं आता उत्सुकतेचं आहे.